कृषी सेवा केंद्र यांच्यामुळे शेतकऱ्यांचे तब्बल दोन लाख साठ हजार रुपयांचे नुकसान. श्रीकृष्ण माणिकराव होले, राहणार गोईनकानगर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला यांचे शेत मौजे बाळापूर, सर्वे नंबर एकवीस, क्षेत्र दोन हेक्टरमध्ये सोयाबीन पिकाची पेरणी केलेली होती. सोयाबीन या पिकावर टापरे कृषी सेवा केंद्र मूर्तिजापूर येथून कृषी सेवा चालकांनी त्यांच्या मार्गदर्शनात अमोरा व क्युरिन या तणनाशकाची फवारणी केली होती. सदर फवारणी केल्यामुळे श्रीकृष्ण माणिकराव होले यांचे दोन हेक्टर सोयाबीन पिकाचे नुकसान झाले. त्याबाबत टापरे कृषी सेवा केंद्र मूर्तिजापूर यांचे मालक यांना पीक जळाल्याबाबत माहिती दिली. त्यानंतर टापरे कृषी सेवा केंद्र मूर्तिजापूर यांचे मालक यांच्या मार्गदर्शनात त्यांनीच दिलेल्या अठ्ठावीस बारा बारा खत व प्लांट प्रमोटर औषधांची फवारणी केली. तरी सुद्धा श्रीकृष्ण माणिकराव होले यांचे दोन हेक्टर सोयाबीन पूर्णतः जळून गेले असून श्रीकृष्ण माणिकराव होले यांचे दोन लाख साठ हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. श्रीकृष्ण माणिकराव होले हे अल्पभूधारक शेतकरी असून त्यांचा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून आहे. श्रीकृष्ण माणिकराव होले यांची आर्थिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते आता दुसरी पेरणी सुद्धा करू शकत नाही. तरी संबंधित टापरे कृषी सेवा केंद्र मूर्तिजापूर व अमोरा व क्युरिन तणनाशक कंपनीवर कारवाई करून श्रीकृष्ण माणिकराव होले यांनी आर्थिक मदत करावी अशी मागणी आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी रुपाली लायबर.